नमस्कार सर्वांना. मनाच्या श्लोकातील आपण सत्तेचाळीसावा श्लोक आज बघणार आहोत. पहिल्यांदा नेहमीप्रमाणे श्लोक घेऊयात. मन मनी लोचनी श्री हरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे, गुणी प्रीती राखे क्रमू साधनांचा, जनी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. साधकाला उपदेश करत असताना खूप कठीण आहे साधक बनणंच, परंतु अभ्यास आहे. अभ्यास केल्याने काय प्राप्त होत नाही, सर्व गोष्टी प्राप्त होतात. फक्त आपल्याला अभ्यास पाहिजे आणि आपण त्याचा प्रयत्न मनाला साधका मनाला उपदेश जे करतायत समर्थ, त्यांच्यामुळे आपण निश्चित जर विचारपूर्वक आपण सगळे व्हिडिओ नीट बघितले तर बरोबर आपण एक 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 पायरी वर चढले तसं आपल्याला वाटेल, कारण आपण त्याचं चिंतन मनन करणार आहोत. आणि हेच मनुष्य जन्मातलीच वेळ अशी आहे की त्याचं चिंतन करायला आपल्याला संधी आहे. पुन्हा करू म्हटलं तर होत नाही, म्हणून लगेच ऐकल्यानंतर चिंतन मनन झालं पाहिजे की अशा शांत वेळेस बसावं. आता या श्लोकामध्ये जर साधक बनायचं असेल तर मागील श्लोकात त्यांनी मनुष्य जन्माची जन्मामध्येच भगवंताची प्राप्ती करता येते हे अगदी ठासून सांगितलेलं आहे समर्थांनी. जनी लोचनी म्हणजे मनाने डोळ्यांनी, मनानी पण आणि डोळ्यांनी पण. अनेकदा आपण डोळ्यांनी भगवंताचं दर्शन घेत असतो, पण मन तिथे असतंच असं नाही. कधी कधी आपल्याला भगवंताचं दर्शन घेऊ अशी ओढ वाटते आणि पटकन आपल्या मनात दुस-, मन इतकं विचित्र आहे ना, पटकन मनात दुसराच काहीतरी विचार येतो आणि आपण लगेच तिथून आपलं मन लागत नाही, नुसतं दर्शन घेतो आपण. ज्या मनस्थितीत आपण महाबळेश्वरला जाऊ, बघा किती छान, त्याच मनस्थितीमध्ये आपण पंढरपूरला गेलो तर कसं चालेल, नाही का? म्हणून मनी लोचनीचा दुसरा पण त्यांनी अर्थ सांगितलाय की मनाच्या डोळ्यांनी सर्वत्र भगवंत दिसला पाहिजे, ही एक स्थिती <clears throat> दिसावा असं त्यांना वाटतं. म्हणून कबीराचं उदाहरण देऊन समर्थ आपल्याला सांगतात की जहा देखो सो राम ही राम, असं कबीरांचं ते इतके उच्च पदाला पोहोचलेले होते. म्हणून सगळीकडे ईशवास्यम दृष्टी होती, अशी दृष्टी माणसाला यावी म्हणून भगवंतांनी गीतेमधलं उदाहरण देऊन आपल्याला सांगितले आहे की बघा, गीताध्याय सातवा त्यातला एकोणीसावा श्लोक आहे. बहूनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. एक तर आपल्याला खूप जन्म घ्यावे लागतील, बहुनाम जन्म नामांते, जब आता लगेच या जन्मात सगळं गोष्टी प्राप्त होणार नाहीत, पण त्यासाठी तयारी तर पाहिजे. आणि म्हणून जे ज्ञानवान आहेत ना त्यांनाच ही गोष्ट शक्य आहे.
ज्यांनी ज्ञानाने विचारच करत नाहीत. भक्तीतला ज्ञानवान भक्त भगवंताला जास्त प्रिय आहे आणि म्हणून वासुदेव सर्वमिती अशी दृष्टी पाहिजेले, तो खरं महात्मा होय आणि ते खूप दुर्लभ आहे असं. पुष्कळ जन्मानंतर त्याचं फळ मिळतं. सर्व काही वासुदेवच आहे हे पाहण्याची दृष्टी म्हणजे सोपी नाहीये, पण त्याला अभ्यास करावा लागेल. जो ज्ञानी भक्त असतो तो समर्थ, त्याला जाणता म्हणतात. बघा, जाणता नाव काढल्यानंतर आपल्याला लगेच छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण झाली, कारण ते जाणते राजे आहेत असं त्यांना म्हटलेलं आहे आणि खरोखरच तसेच होते ते. अशा ज्ञानी भक्तांबद्दल अं बाराव्या अध्यायात पण भगवंतांनी आपल्याला येवन भक्त समे प्रिया असं म्हणून उदाहरण देऊन सांगितलेले. अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीनो गतं व्यथा सर्वारंभ परित्यागी यो मद भक्त समे प्रिया. काय सुंदर गोष्टींचं आपल्याला उदाहरण देऊन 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 भगवंत पुन्हा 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 आपल्याला सांगतायत की कुठली अपेक्षा ठेवू नकोस. नंतर अंतर्बाह्य मन शुद्धच ठेव, प्रयत्न कर, कर्तृत्वाचा कोणत्याही अभिमान बाळगू नको आणि हे जे असं करशील तर ते मला प्रिय आहेत. किती गोष्टी करण्याला आपल्याला किती अं जन्म लागतील काय माहिती. प्रल्हादाचं उदाहरण देऊन भगवंतांनी सांगितले की देवाचे दर्शन घेताना तो प्रत्यक्ष परमेश्वरच माझ्या समोर उभा आहे असा भावात दर्शन घ्या आणि असा भाव दर्शन घेताना पाहिजे आहे असा प्रल्हादाचं होतं असं भगवंत आपल्याला सांगतायत. बघा, म्हणजे अं प्रत्येक ठिकाणी भगवंत माझ्या बरोबर आहे ही भावना सतत सतत आपल्या मनात जर रुजली तर कशाची भीती वाटणार नाही, कुठेही काहीही मनाला दुसरे क्लेशेस होणार नाहीत, कोणी आपल्याला फसवणार नाही, कोणाला कोणी आपल्याला इजा करणार नाही. सतत भगवंत माझ्या बरोबर आहे, मी चालते तर तो देव माझ्या बरोबरच चालतो आहे, मला सोडतोय, मला आणतोय, ही भावना जर असेल तर तो साधक भगवंताला त्याला त्याच्या भावामध्ये फरक आहे. आणि म्हणून मागच्या वेळेला त्यांनी सांगितले होते की हे घर माझं नाही तर हे घर देवाचं आहे, हा भाव आहे. ह्या भावामध्ये जो फरक पडतो तो ज्ञानी भक्त होय. हल्ली लोक काय करतात, यमनियमांचे साधन पालन करतच नाहीत आणि एकदम ध्यानाच्या स्थितीला उडी मारतात. आता म्हणून त्यांनी क्रमाक्रमाने साधना सांगितली, म्हणून इथे शब्द वापरलाय बघा. आध्यात्मिक साधनेमध्ये काही विद्यालयांसारखं इयत्ता नसतात की आता ह्या इयत्तेतून त्या इयत्तेत जा, असं काही नाही. साधक क्रमाक्रमाने शिकत असतो. म्हणून त्यांनी गीतेच्या सहाव्या अध्यायात पण सगळं क्रमाक्रमाने आपल्याला सांगितलेले यमनियम.
हे खूप महत्वाचं आहे आणि ते त्यासाठी सद्गुरूंची पण आवश्यकता आहे. म्हणून इथे लिहिलंय बघा, ज्यांनी गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा. जर आपल्या मध्ये काही काही अं भगवंताच्या गुणांवर आपल्या प्रीती करायची असेल, आपल्याला साधक बनायचं असेल तर क्रमू साधनाचा, अरे थोड्या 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 साधका साध साधना वापरता वापरता आपण साधना करता करता आपण भगवंता जवळ जाऊ शकतो. म्हणून क्रमाक्रमाने सांगितलंय त्यांनी. हे होण्यासाठी सतत भगवंताच्या प्राप्तीची उत्कंठा मात्र मनामध्ये पाहिजे. मला भगवंत मिळ, मग आपल्याला आपण मागे एक उदाहरण बघितलं की दोघं दोन तपस्वी बसले होते, तेव्हा ते एकाला विचारलं की तुला भगवंत मिळेल का, तर तू किती दिवस बसणार आहे, ही झाडाची पानं खाली बसूपर्यंत तो म्हणला मी बसणार आहे. दुसरा म्हणला की तू किती कितीपर्यंत बसणार आहे, तो म्हणला की मला जोपर्यंत भगवंत प्राप्त होत नाही तोपर्यंत मी साधनेला इथं बसणार आहे. फरक कसा होता बघा भावामध्ये. म्हणून धन दैवत वगैरे सगळं इच्छेने आपली वृत्ती निर्माण होईल, पण उपासनेतनं राम माझ्या बरोबर आहे ही आपली दृढ भावना निर्माण झाली पाहिजे. ही भावनेसाठी मनाला उपदेश आपल्याला समर्थ करत आहेत. म्हणून आपण मनाला उपदेश करण्याचे जे जे काही आहे साधनेचे ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया, चिंतन मनन करूयात आणि समर्थांना मी नमस्कार करते व हे पुष्प भगवंत चरणी अर्पण करते.